कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळेच्या कंपनीचं एक जबरदस्त सर्वोत्कृष्ट प्रोडक्ट, कंपनीचे CMD Amarjeet Chaurasia साहेब यांच्या 2001 ते 2013 या 13 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर 3 ऑक्टोबर 2014ला हे प्रोडक्ट मार्केटला त्यांनी आणलं आणि तेव्हापासून ते आजपर्यंत 10 ते 11 वर्ष संपूर्ण देशामध्ये 111 पिकावर हे प्रोडक्ट जबरदस्त रिझल्ट देत आहे. 1968पासून ते आजपर्यंत शेतकऱ्यांनी रासायनिक खताचा शेतीमध्ये पीक उत्पादनासाठी केलेला वापर आणि त्या माध्यमातून झालेली शेतीच्या सुपीकतेची घसरण, जमीन कडक होत आहे, जमिनीमध्ये गांडूळ नाही, सूक्ष्मजीवाणू नाहीत, ऑर्गॅनिक कार्बन नाही आणि त्या माध्यमातून जमिनीचे सामू pH level disturb झालेलं आहे. तर त्याला पर्याय म्हणजे शेणखत आहे, परंतु आज रोजी आपल्याकडे शेतकऱ्याकडे जनावरं नाहीत. शेतकरी तांत्रिक शेती करतो आहे दिवसेंदिवस. बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांनी बदललं पाहिजे, म्हणून तांत्रिक शेती ही करणं गरजेचं आहे. दिवसेंदिवस निर्माण होणारी लेबर समस्या आणि त्या माध्यमातून शेतीचे घटणारे उत्पादन, उत्पादकता घटण्यासाठी अनेक घटक कारणीभूत आहेत. त्यापैकी म्हणजे शेतीमध्ये नसलेले ऑर्गॅनिक कार्बनचे प्रमाण. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे शेतीचा आत्मा आणि शेतकऱ्यांचा मित्र असलेला गांडूळ, सूक्ष्मजीवाणू हे शेतीमध्ये आज रोजी उपलब्ध नाही. शेती कडक झालेली आहे. शेतीची नापिकतेकडे वाटचाल चालू आहे. शेती बलवान बनण्यासाठी शेतीमध्ये गांडूळ, सूक्ष्मजीवाणू, ऑर्गॅनिक कार्बन आणि शेतीचा pH level हे सर्व काही बॅलन्स करण्यासाठी शेतकऱ्यांनी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. मल्टीप्लायर तंत्रज्ञान हे पिकांना पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे, स्प्रेमध्ये देता येते, रासायनिक खतात मिसळून देता येते, शेणखतात मिसळूनसुद्धा जमिनीमध्ये त्याचा पुरवठा करता येतो आणि रासायनिक खतात मातीमध्ये मिसळूनसुद्धा त्याचा पुरवठा करता येतो. त्या माध्यमातून हे प्रोडक्ट जर शेतीमध्ये गेलं तर शेतीची सुपीकता वाढते, शेती भुसभुशीत होते, पांढऱ्या मुळाची भरपूर वाढ होते, फुलं फांद्या भरपूर वाढतात, पिकाची प्रतिकारशक्ती वाढते आणि पीक वेगवेगळ्या रोगांना बळी पडत नाही. म्हणून शेतकऱ्यांना नम्र विनंती की कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळ्याच्या कंपनीच्या CMD Amarjeet Chaurasia यांच्या अथक परिश्रमातून निर्माण झालेलं हे प्रोडक्ट आपल्या शेतीमध्ये वापरावं आणि आपल्या शेतीचं उत्पादन आज रोजी मिळणाऱ्या उत्पादनापेक्षा 5 वर्षामध्ये तिप्पट करून घ्यावं आणि शेतीचा खर्च 80% कमी करावा, अशी मी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो. पुनश्च एकदा सर्व शेतकरी बांधवांना विनंती करून सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.